नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. चला तर आज आपण गुलाबजामुन बनवूया. तुम्ही आंबा घालून गुलाबजामुन कधी बनवले का हो? तर आंबा घालून एकदा गुलाबजामुन तुम्ही करून तर बघा, किती टेस्ट येते, चवीला तर अप्रतिम लागते. तर तर आज आपण एक आंब्याचा गर काढून घेतला, म्हणजे रस काढून घेतला आहे ना. आज आपण आंब्यापासून गुलाबजामुन बनवतो. तर रेसिपीला सुरुवात करूया. आता मी कढई घेतली आहे, गॅसवर ठेवले आहे, गरम झाले कढई, त्यात तूप घालूया एक चमचा. तूप नितळलं आपण त्याच्यामध्ये एक वाटी रवा घालणार आहे. रवा तुपामध्ये चांगला परतून घ्यायचा, म्हणजे जास्त वेळ आपल्याला भाजायचा नाही आणि त्याचा कलर पण बदली करू द्यायचा नाही. नुसतं थोडासा आपण परतून घेणार आहे तुपामध्ये, कच्चा पण निघून जातो रव्याचा. अशा पद्धतीने मंद गॅसवर आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजला आता मी खाली उतरून घेतलाय, प्लेटमध्ये काढून ठेवलाय. माझ्याकडं दूध फुटलेलं होतं, तुमच्याकडे दूध फुटलेलं नसेल तर तुम्ही लिंबू पिळून दूध फोडून घ्या. आणि आपण आज ही दुधाचं पनीर पण वापरणार आहे, हे घरी बनवलेलं. आज दूध माझ्याकडे फुटलेलं होतं, म्हणलं चला रेसिपीमध्ये आपण घालूया गुलाबजामुनमध्ये. आज काय मिल्क पावडर नाही वापरणार, तर ही पनीर वापरायचं आहे आपल्याला. आणि ताजं ताजं प्रेस पनीर अजून एक वाटी मी आंब्याचा गर काढून घेतलेला, म्हणजे एका आंब्याचा मोठा आंबा होता तोतापुरी. आपण आता ह्यात दोन वेलची टाकूया आणि मिक्सरला फिरवून घेऊया, एकजीव करून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने आपलं पनीर आणि आंब्याचा गराचं मिक्सर फिरवून घेतलेलं आहे. एक वाटी दूध आपण कडेमध्ये घालूया त्याच, आणि ती आता आंब्याचं आणि पनीरचं मिश्रण बारीक केलेलं म्हणजे ती घालूया. थोडं थोडं करून घालायचं, एकदम नाही वतायचं. तर आपण पहिलं दूध घातल्यामुळं म्हणून थोडं थोडं घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. सगळं आपण आता ते मिश्रण घातलेलं आहे. आता आपण रवा घालूया, बारीक रवा आहे, जरी जाड रवा असला तर तुम्ही मिक्सरला फिरवून घ्या. सर्व रवा आता त्याच्यामध्ये घालूया आपण आणि मिक्स करून घेऊया. गुटोळ्या होऊ द्यायच्या नाही, तुम्ही गाठी फोडून घ्यायच्या झाल्या तर एकसारखं फिरवत राहिलं तर आपल्या गाठी पण नाही ते होत. बघा मिश्रण कसं झालंय, टेक्स्चर बघा त्याचं, अजिबात गाठी बनल्या नाही त्या.
एक चिमटभर मीठ घालायचं. मिठामुळं आपल्या गुलाबजामुन अजून टेस्ट येते. आणि झाकण ठेवायचं. एक दोन मिनटं आपण वाफ काढून घेऊया. आता दोन मिनटं झाले ती झाकण काढून घेऊया आपण. आपलं मिश्रण बघा दाटसर झालंय. जरी कडेला चिटकलं तर आपण सगळं काढून घ्यायचं असं. आता आपण एका ताटात काढून घेऊया. मिश्रण आपलं कोमट आहे तवरच आपल्याला मळून घ्यायचं आहे, जास्त थंड होऊ द्यायचं नाही. एक चमचा तूप घालूया त्याच्यावर. तूप घालून असं मिक्स करून घ्यायचं. आता हाताने मळून घेऊया आपण. थंड थोडंसं थंड झालं, कोमट आहे अजून, तर आता चांगलं गो घट्ट गोळा मळून घ्यायचा अशा पद्धतीने बघा. पाहिजे तर तुम्ही अजून तूप थोडंसं लावू शकताय, तर मला तर वाटतं नाही का तुपाची काही गरज नाही. आता त्याच्यात तूप भरपूर झालं, आपण पहिले एक चमचा घातला, आता एक चमचा घातलाय. आता पेढ्यासारखा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. पेढ्याच्या आकार एवढं आपल्याला गुलाबजामुन करायचे ते. तुम्ही छोटं करा मोठं करा काय हरकत नाही, तुम्हाला जेवढं पाहिजे तर तुम्ही बनवू शकताय. नुसतं तळहातावर घ्यायचं आणि गोल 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 फिरवत राहायचं. अशा पद्धतीने गुलाबजामुन बनवायचं बघा. तुम्हाला मी अजून बनवून दाखवते. सोपं आहे, नवीन कोण असेल त्यांनाही सांगते मी, बाकीच्यांना तर सगळ्यांना माहितीच असतं गुलाबजामुन कसं बनवायचं ते. अशा पद्धतीने बनवा. अजिबात चिर जात नाही, काही नाही. तळहातात थोडंसं घोळत राहायचं, त्याचा एक जीव होतोय आणि गोल गोल होतोय. अशा पद्धतीने मी गुलाबजामुन बनवून घेतले ती आंब्यापासून. बघा आंब्यासारखा कलर दिसतोय ना तुम्हाला, अजिबात आपण काही कलर घातलाय का काय नाही. आता इकडे मी गॅसवर कढई ठेवली, तेल गरम करायला ठेवलं होतं. आपलं तेल गरम झालंय. मंद आचेवर आपण आता गुलाबजामुन तळून घेणार आहे. गॅस फास्ट पण नाही करायचा, फास्ट केलं तर गुलाबजामुन करपतील आणि मध्ये कच्ची राहतील. मंद आचेवरच तळून घ्यायची. असं थोडं थोडं वरतून तेल असं शिंपडायचं, म्हणजे वरली बाजू पण चांगली तळून निघते. आणि लगेच पलटी करायचं नाही, चांगलं एक मिनिटभरानं पलटी करायचं. खालची बाजू चांगली तळली नंतरच पलटी करायचं.
अशा पद्धतीने आपले गुलाबजामुन तळून झाले ते आता मी काढून घेते. अजिबात तेलकट पण होत आहे, सगळं तेल नितळून निघतंय. आता आपण काढून घेतले ते बघा. आता दुसरी पण मी गुलाबजामुन टाकली तळायला. त्याच पद्धतीने आपण दुसरी बॅच तळून घेऊया. जेवढे बसतील तेवढे तुम्हाला घाला. तुम्ही तेल जास्त ओतलं असेल तर जास्त टाका, कमी ओतलं तर कमी घाला. असं एक मिनिटभरानं परतून घ्यायचं, म्हणजे पलटी करत राहायचा. अरे बघा कसा कलर आला, किती मस्त आहे. असं कुणाला वाटणार तर काय आपण ही गुलाबजामुन रव्याचे आणि आंब्याचे बनवले ते बघा. आपल्या गुलाबजामुनला अजिबात कुठंच चिरा गेल्या नाही त्या आणि डब्बल फुगले बघा गुलाबजामुन. मला तुम्हाला कच्चं पण दाखवते आणि आपण तळलेलं पण दाखवते. किती फुगले बघा. अजिबात सोडा काय नाही वापरला आपण. तर गॅसवर मी टोप ठेवला आहे. आपण पाक बनवून घेणार आहे. आपले गुलाबजामुन सर्व तळून घेतले ते मी. एक वाटीच पाणी घालायचं आणि दीड वाटी आता आपण साखर घालणार आहे. साखर आता मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये. आपल्याला पाकच तार बनवायची नाही का गोळी बनवायची नाही. चिपचिप पाक झाला का आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आपण. अगदी दोन वेलची आपण त्यात अख्खीच वेलची मी मधून सोलून घेतली आणि टाकली. आता आपला पाक पण होत आला आहे, चिपचिप झालेला आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊया आणि खाली उतरून घेऊया. सर्व मी गुलाबजामुन तळून घेतलेली आहे ती आंब्याची. आता गुलाबजामुन आपण पाकामध्ये घालूया. कोमट पाक आहे तवरच घालायचे, पाक थंड झाल्यावर नाही घालायचं. आता सगळे गुलाबजामुन घालून आपण मिक्स करून घेऊया. असं हलवून घ्यायचं. आपण एक तास आपण ठेवूया झाकून. तासानंतर आपण बघूया. रसीली अशी गुलाबजामुन झाली ती आपली आणि ती पण आंब्यापासून बनवलेली. खूप टेस्टी तर होते ती गुलाबजामुन. नक्की करून बघा. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन.